आज एकच मागणी होती सत्तावीस तारखेला आपला गणेशोत्सव सुरू होतोय आणि मला वाटतं ह्या पावसाळी अधिवेशनात आशिष सरांनी गणेशोत्सवाला राज्य महोत्सवचा दर्जा दिला राज्य महोत्सव म्हणून घोषित केलं ते घोषित केल्यानंतर आमच्याकडे काही तक्रारी आल्या का की काही खाजगी कॉलेजेस असतील किंवा शाळा असतील तिकडे परीक्षा घेतल्या जाते या काळात ते पण आहे आमच्याकडे की कुठच्या कुठच्या शाळेत आणि कधी म्हणजे सव्वीस तारखेला परीक्षा आहेत सत्तावीसला सुट्टी अठ्ठावीसपासून परत परीक्षा चालू होतो तर माझं म्हणणं आहे की हां हे निर्माण देतो नंतर राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये हा सगळ्यांचा उत्सव आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी तो, तो आनंदात साजरा केला पाहिजे आपले बरेचसे लोक कोकणात नेतात तिकडे गावी जायचं असतं था त्यांना था आई वडील गेले तरी पोरगा इकडे किंवा मुलगी इकडे परीक्षेसाठी थांबली तर कुठेतरी ते तणावाचं वातावरण असतं म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्यात आणि सगळ्यांनी हा सण आनंदात साजरा करावा सगळ्यांकडे वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जाण्यापेक्षा मला वाटलं की कल्चरल मिनिस्टर आहेत मला वाटतं ह्यांनी जाहीर केलं आहे ह्यांनी घोषित केलं आहे पा आपल्या पावसाळी अधिवेशनात आणि खूप उत्तम मग उत्तम मला वाटतं संकल्पना आहे त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडे येऊन त्यांनी सगळ्यांना एक परिपत्रक काढायला सांगितलं तर बरं होईल आता मला वाटतं सत्तावीस तारखेला उत्सव चालू होतो आहे त्याच्यामुळे सगळीकडे जाण्यापेक्षा एक एकीकडून एक निरोप गेला तर मला वाटतं बेटर होईल नाही आम्ही बाय खूप जुने संबंध आहेत त्याच्यामुळे आम्ही खासगी बोलवू असं काय राजकीय काही बोललो नाही सगळ्या बोर्डांसाठी मला वाटतं महाराष्ट्रात जे जे बोर्ड आहेत त्या सगळ्यांसाठी त्या सगळ्यांना ह्या गणेशोत्सवात हा गणेशोत्सव साजरा करता आला पाहिजे सुट्टी परीक्षा तर नकोच पण सुट्टी पण मिळाली पाहिजे एवढी आमची मागणी होती आशिष ठाकरे राज ठाकरे यांचे विशेष जवळ झाली होती आजच्या या भेटीमुळे पुन्हा एकदा ती वैयक्तिक निर्माण झाली असं मला वाटत नाही कधी ते दुरावले होते मला वाटतं ते साहेब आणि आशिषला सर खूप जुने मित्र आहेत त्याच्यामुळे ज्या टीका होतात त्या मला वाटतं राजकीय होतात कधी असं वैयक्तिक टीका होत नाही आणि राजकीय टीका असल्याच पाहिजेत जर विरोधी पक्ष असेल तर मला वाटतं की सरकारवर टीका केल्याच पाहिजेत काय चुकत असतील तर आम्ही कधी चुकलं तर तुम्ही आम्हाला समजवलं पाहिजे त्याच्यामुळे ह्या ह्याच्यात वैयक्तिक कधी दुरावा होत नाही मला वाटतं साहेबांना दिलं येतं येणार सरप्राईज आहे सरप्राईज सर सध्या दूषित पाण्याचा देखील मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा होताय आणि आज मला वाटतं की आज आपण एक पण तो मर्यादित ठेवू पण त्या दिवशी पण साहेबांनी टाउन प्लॅनिंग बद्दल एवढं उत्तम मांडल्यानंतर तुम्ही राहिनो चालवला हो <laughs> त्याच्यामुळे आज हजार हे अवघ्या दिवसांमध्ये मुंबईच्या रस्त्यांना पालकमंत्री सुद्धा आहेत मी अनेक वर्ष बोलतोय ह्याच्यासाठी एकच उत्तर आहे ते म्हणजे राज ठाकरे सरकार आले गेले किती किती वर्ष बघतो आहे आपण पहिल्यांदा ना नाही साचलं पाणी एकच उत्तर आहे एकदा संधी द्या नाशिकमध्ये दिली तुम्हाला कळलं काय झालं त्याच्यामुळे हे इंग्लिश मराठी बस थँक्यू तर सरकारनं गणेशोत्सवाला राज्योत्सव म्हणून घोषित केलेला आहे आणि याच संदर्भात त्या काळामध्ये ज्या शाळांनी परीक्षा आयोजित केलेल्या आहेत त्या परीक्षा रद्द कराव्यात याच्या मागणी ही मागणी घेऊन अमित ठाकरे आशिष शेलार यांच्या भेटीसाठी आलेले होते तर त्या काळामध्ये ज्या परीक्षा होणार आहेत त्या परीक्षा पुढे ढकलाव्यात अशी मागणी अमित ठाकरे यांच्याकडून करण्यात आलेली आहे आणि अमित ठाकरे यांनी याच मागणीसाठी आशिष शेलार यांची भेट घेतलेली आहे मुंबईतील इतर मुद्द्यांसंदर्भात देखील या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झालेली आहे आता ही चर्चा आटपून अमित ठाकरे इथून रवाना झालेली आहेत तर गणेशोत्सव काळामध्ये परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी अमित ठाकरे यांनी केलेली आहे अनेक के अने शाळांमध्ये या काळामध्ये परीक्षा घेतल्या जात आहेत आणि त्याच संदर्भात एक परिपत्रक घेऊन अमित ठाकरे हे शहांच्या भेटीसाठी आले होते तर राजकीय टीका होत असतात वैयक्तिक दुरावा नाही तर आशिष शेलार आणि राज ठाकरे यांच्यामध्ये काहीसा दुरावा आल्याचं पाहायला मिळालेलं होतं आणि त्याच संदर्भात अमित ठाकरे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे टीका होत असतात मात्र त्या टीका केवळ राजकीय असतात आमच्यामध्ये वैयक्तिक दुरावा नाही असं अमित ठाकरे यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं तर इतकी सरकार आली एक संधी राज ठाकरे यांना देखील देऊन पहा नाशिकमध्ये संधी देण्यात आली होती नाशिकमध्ये काय झाले सगळ्यांनीच बघितलंय त्यामुळे महाराष्ट्रात देखील राज ठाकरे यांना संधी देऊन बघा असं आवाहन देखील अमित ठाकरे केलंय केलं